नरखेडची सुकन्या कुमारी स्नेहल कदम यांची गटविकास अधिकारी म्हणून नियुक्ती झाली असून यानिमित्त सर्व क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
मोहोळ तालुक्यातील नरखेडची सुकन्या कुमारी स्नेहल सुग्रीव कदम यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत घवघवीत यश संपादित केलं. यामुळे त्यांची गटविकास अधिकारी अर्थात BDO म्हणून नियुक्ती करण्यात आली असून यानिमित्त नरखेडसह मोहोळ तालुका तसंच विविध क्षेत्रातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. कुमारी स्नेहल कदम यांच्या या घवघवीत यशाबद्दल आणि गटविकास अधिकारी म्हणून नियुक्ती झाल्याबद्दल त्यांचे वडील सुग्रीव कदम आणि आई शरयू कदम यांनी त्यांचं अभिनंदन करून आणि सत्कार करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. याचबरोबर अनेकांनी भेटून त्यांना शुभेच्छा दिल्या आणि मनापासून अभिनंदन केलं. दरम्यान MTech agriculture इंजिनिअरिंगची पदवी प्राप्त केल्यानंतर आपण स्पर्धा परीक्षा दिली. पहिल्या प्रयत्नात आपल्याला थोडंसं अपयश आलं, मात्र दुसऱ्या प्रयत्नात जिद्दीनं अभ्यास केला आणि यश मिळवलं, असं कुमारी स्नेहल कदम यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेण्यात येणाऱ्या MPSC 2022 परीक्षेमध्ये BDO पदी माझी निवड झालेली आहे आणि माझं शिक्षण BTech agriculture engineering आणि त्यानंतर MTech सुद्धा ॲग्रिकल्चर इंजिनिअरिंगमध्ये मी पूर्ण केलेलं आहे आणि त्यानंतर मी स्पर्धा परीक्षेच्या अभ्यासाला सुरुवात केलेली आहे आणि हा माझा दुसरा प्रयत्न होता. दुसऱ्या प्रयत्नामध्ये मला यश मिळालेलं आहे. पहिल्या प्रयत्नामध्ये मी मुख्य परीक्षेपर्यंत पोहोचले होते, परंतु मुलाखतीला पोहोचू शकले नाही आणि ते नंतर तो जो काही अपयश आहे ते सुद्धा गरजेचं आहे असं मी म्हणेन, कारण की अपयश हे तुम्हाला नेहमी आयुष्यात स्ट्रॉंग बनवतं आणि त्यापासून मुख्य अगदी खचून न जाता मी दुसऱ्या प्रयत्नात खूप जिद्दीने अभ्यास करून हे यश मिळवलेलं आहे.
अभ्यास किती तास केला यापेक्षा तो कसा केला याला महत्त्व असून स्पर्धा परीक्षेबरोबरच करिअरचा दुसरा प्लॅनही तयार ठेवावा असं आवाहनही त्यांनी यानिमित्तानं स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना केलं.
मी एक विद्यार्थ्यांना एकच सांगू इच्छिते की अभ्यास किती तास केला म्हणण्यापेक्षा तुम्ही अभ्यासाची क्वालिटी किती म्हणजे अभ्यासाची क्वालिटी ही खूप महत्त्वाची आहे. आणि अगदी माझा हाच अट्टहास असायचा की उठल्यापासून झोपेपर्यंत अगदी कमीत कमी टाइमपास आपला कसा होईल याकडे मी भर दिले, रादर अभ्यास एवढा एवढा तास अभ्यास व्हायला पाहिजे त्यापेक्षा. आणि आणखी एक म्हणजे एक स्पर्धा परीक्षेमध्ये अनिश्चितता खूप वाढली आहे, त्यामुळे मी आणखी एक विद्यार्थ्यांना सल्ला देऊ इच्छिते की जे विद्यार्थी MPSC UPSC करू इच्छितात त्यांनी एक स्ट्रॉंग बॅकअप प्लॅन ठेवावा, जेणेकरून जरी आपल्याला इकडे अपयश आलं तरी सुद्धा आपण एक दुसऱ्या एका चांगल्या करिअरमध्ये आपण मार्गक्रमण करू शकतो.
दरम्यान शालेय जीवनापासूनच अभ्यासात अत्यंत हुशार असलेल्या कुमारी स्नेहल कदम यांनी परीक्षा कोणतीही असो नेहमीच अव्वल येण्यावर भर दिला. त्यांनी तलाठी परीक्षेतही मोठं यश मिळवलं. आपल्या जीवनात नेहमीच उच्च ध्येय ठेवून त्या दृष्टीनं नियोजनबद्ध अभ्यास, अथक परिश्रम, जिद्द, चिकाटी यावर भर देत मोठं यश मिळवलं असून या पुढील काळातही प्रशासकीय सेवेत उच्च पदावर जाऊन जनतेची सेवा करण्याचा मानसही त्यांनी व्यक्त करत आजपर्यंतच्या वाटचालीत सहकार्य केलेल्या सर्वांचे त्यांनी मनापासून आभार मानले.